शेतकऱ्यांसाठी चौदा प्रमुख मागण्या. शेतकऱ्यांना एकरी दहा हजार रुपये. होय, बच्चू कडू यांचं उपोषण चालू आहे शेतकऱ्यांसाठी आणि त्याच्यामध्ये चौदा प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या आहे, ते आपण पाहूया. पहिली आहे, दिव्यांग व विधवा महिलांना रुपये सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे. आपल्या संकल्पनानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. तसेच शेतमालाला एम एस पी हमीभावावर वीस टक्के अनुदान देण्यात यावे. सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीच्या इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावा. युवकाच्या हाताला काम द्यावे, नाहीतर सन्मानजनक दाम देण्यात यावे. तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्यात व जास्त पदसंख्येच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात याव्यात. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांकरता समान निकष लावून किमान पाच लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांचा अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे. तसेच शेतमजुरांकरता स्वतंत्र मंडळ स्थापन करावे. पेरणी ते कापणीपर्यंत मजुरींची सर्व कामे एम एस पीमध्ये घेण्यात यावे. तसेच फळपिकांना तीन पॉईंट पाच रेशो लावून दुग्ध व्यवसाय सुद्धा एम एस पीला जोडण्यात यावा. हे जर होत नसेल तर तेलंगणाच्या धर्तीवर एकरी दहा हजार रुपये मदत किंवा भावाच्या चढ उतार निधी देण्यात यावा. ज्याच्याप्रमाणे रासायनिक खताला अनुदान देण्यात येते त्याचप्रमाणे शेणखताला, सेंद्रिय खताला अनुदान देण्यात यावे. मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावे. मनरेगामधील या ठिकाणी मजुरी दोनशे सत्त्याण्णववरून पाचशे रुपये करण्यात यावी. निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यात यावे. दुधातील भेसळ रोखण्यात यावी. तसेच गाईच्या दुधासाठी बेस रेट पन्नास रुपये प्रति लिटर व म्हशीच्या दुधासाठी बेस रेट साठ रुपये प्रति लिटर मिळावा. कांद्याचे दर स्थिर राहावेत यासाठी किमान चाळीस रुपये बाजारभाव होईपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय करू नये. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षाकरता ऊस पिकाला प्रतिटन चार हजार तीनशे रुपये दर टक्के रिकव्हरी बेस रेट धरून मिळावा. तसेच पुढील अकरा टक्के रिकव्हरीसाठी चारशे तीस रुपये एफ आर पी दर मिळावेत. तसेच प्रत्येक शेतकऱ्याला काटा करून रिकव्हरी काढण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करण्यात यावी व पंधरा दिवसामध्ये पैसे दिले नाही तर व्याजासह पैसे वसूल करण्याचा अधिकार स्थानिक यंत्रणेला देण्यात यावा. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी या चौदा प्रमुख मागण्या होत्या. जर या मागण्या मान्य झाल्या तर शेतकऱ्यांना आणि नागरिकांना नक्कीच फायदा होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.